महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेतून जिल्ह्यातील ग्रामीण भागात शेकडो कामांना चालना देण्यात आली असून अनेक कामे पूर्ण झाली आहेत. याद्वारे रोजगार निर्मितीबरोबरच ग्रामीण भागातील नागरिकांसाठी उत्तम मूलभूत सुविधांची निर्मिती होत आहे, असे प्रतिपादन राज्याच्या महिला व बालविकास मंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी टाकरखेडा शंभू येथे केले. मनरेगातून पेव्हिंग ब्लॉकसह कॉन्क्रीट रस्ता, कॉन्क्रीट नाली आदी विविध कामांचे भूमिपूजन तसेच लोकार्पण पालकमंत्री यशोमती ठाकूर यांच्या हस्ते टाकरखेडा शंभू, देवरी, जळका आदी विविध गावात झाले. यावेळी उपविभागीय अधिकारी डॉक्टर नितीन व्यवहारे, तहसीलदार नीता लबडे, माजी जिल्हा परिषद सभापती जयंत देशमुख, हरिभाऊ मोहोड यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. अमरावती व भातकुली तालुक्यातील कामांमध्ये टाकरखेडासह दर्याबाद येथील विविध कामांचा समावेश आहे. Vidarbha news bureau, Amravati.